नमस्कार, K,B मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत. पंजाब नॅशनल बँक ऑफिसर्सअसोसिएशन पुणे यांच्या वतीने पूरग्रस्तांना जीवनावश्यक वस्तूंची वाटप. ऑल इंडिया पंजाब नॅशनल बँक
एक सेकंद, एक सेकंद, मी बी आलो लगेच.
यांच्या वतीने
हा, मी येतो ना.
सुलतानपूर येथील पूरग्रस्तांना अतळचे किट स्वरूपात मदत देण्यात आली. माढा तालुक्यातील सीना नदीच्या काठेला महापुराचा मोठा फटका बसला असून सुलतानपूर या गावामध्ये इंडिया पंजाब नॅशनल बँक ऑफिसर्सअसोसिएशन पुणे प्रदेशाने निधी संकल्पनाने आवाहन केले. बँक कर्मचारी, अधिकारी आणि आजूबाजूच्या परिसरातून तातडीने सहकार्य केले. एकूण 200 कुटुंबांना मदत करण्यात आली.
All India Punjab National Bank Officer Association Pune या ठिकाणी आम्ही आणि आमचे सहकारी पूरग्रस्त लोकांसाठी या राहुल नगरमध्ये आलेलो आहोत. ज्या पुरामध्ये खूपच हालाकीची परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे, ते बघून असं वाटलं की आम्ही यापूर्वीच यायला हवं होतं, परंतु फुल ना फुलाची पाकळी म्हणून या ठिकाणी पंजाब नॅशनल बँकेतर्फे आम्ही 200 किट या ठिकाणी किराणा मालाचे घेऊन आलेलो आहोत. त्यामध्ये आटा असेल, साखर असेल, गूळ असेल, मीठ असेल, गरा असेल, असे अनेक पदार्थ आम्ही या ठिकाणी आणले आहेत आणि या गावामध्ये आज या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहोत. मी गावकऱ्यांचं खरोखरच मनापासून अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो की आपण सगळ्यांनी एवढं धैर्य राखून आणि एवढं संयमानं या ठिकाणी परिस्थिती आपण सगळे हँडल केली. आताच आमच्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी आम्हाला सांगितलं की गावामध्ये ज्या ठिकाणी पूर आला होता आणि परिस्थिती काय होती, पाहून असं वाटलं की कुठंतरी एक माणुसकीची धार म्हणून आम्ही खरोखरच ज्या गावामध्ये ऍक्च्युअल मदत पाहिजे होती किंवा ज्या ठिकाणी मदत मिळायला पाहिजे होती, ते गाव खरोखरच हे राहुल नगरच आहे. आणि या ठिकाणी जे आमचे शहीद झालेले सहकारी राहुल शिंदे या तो त्यांनाही सल्यूट अर्पण करतो आणि त्यांनाही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.
नॅशनल बँक असोसिएशन पुणे यांच्यातर्फे जे आमच्या गावाला जी मदत आलेली आहे, त्याबद्दल मी सगळ्या गावकऱ्याच्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
एक सेकंद, एक सेकंद, मी बी आलो लगेच. हा, मी येतो ना.
सुभाष शिंदे. प्रकाश यल्लप्पा चव्हाण. प्रकाश यल्लप्पा चव्हाण. महेश प्रकाश चव्हाण. महेश प्रकाश चव्हाण. पोपट प्रकाश चव्हाण. लक्ष्मण अर्जुन शिरतोडे. लक्ष्मण.